आगामी सण उत्सव पार्श्वभूमीवर सातपूरला शांतता समिती बैठक. आगामी गुढीपाडवा उत्सव, रमजान ईद, रामनवमी, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी सण उत्सव पार्श्वभूमीवर आज Satpur पोलीस ठाण्यात शांतता समिती बैठक विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाली. दरम्यान यावेळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, Satpur पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, वाहतूक पोलीस निरीक्षक देविदास वांजळे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही शांतता समिती बैठक पार पडली. यावेळी बारागाड्या उत्सव जत्रेनिमित्त सातपूरचे ग्रामस्थ आणि पदाधिकारी यांनी विविध सूचना मांडल्या.
त्यांची इच्छा असते की नाही आम्हाला बारा गाड्याला हात लावता आला, बारा गाड्या थांबल्यानंतर का होईना आम्ही त्या गाड्यांना दर्शन घेऊ, अशा परंपरा आहेत. त्यामुळे मला असं वाटत नाही. पण फक्त काय अठ्ठावीस तारखेपासून तर नुसतं तीस एकतीस तारखेपर्यंत नाही, तुम्हाला दोन महिने हा लगेच एप्रिल फुल सोडला म्हणजे गुढीपाडवा झाल्यानंतर लगेच ईदचं काय जी तारीख डिक्लेअर होईल आम्ही तिथे स्वागताला असतोच. आमची ती परंपरा मी सुरू केली परंपरा, मला अभिमान आहे माझा, मी सुरू केलेली परंपरा आज अख्खे गावातले अख्खे लीडर आणि सर्व संघटना पक्षाचे लोक तिथं त्यांचं स्वागत करायला जातात. त्यामुळे असं जातीपातीचं राजकारण राहिलेलं नाही. लगेच एक एप्रिल सोडला का तीन एप्रिल छत्रपती शिवरायांच्या कार्यक्रमात मी माझ्या वार्डात तीन तारखेचा कार्यक्रम ठेवतो. तीन तारखेचा झाला का तेरा तारीख असते, तेरा झाला का चौदा, की सर्व जबाबदारी ही महानगरपालिकेचे विद्युत विभागाची, पाणी पुरवठ्याची, बांधकाम होण्यापासून तर एम एस सी बीची आहे. ती जबाबदारी खरी जबाबदारी आहे. बॅरिकेडिंग सुरू झालेलं आहे.
Satpur ग्रामस्थ बारा गाड्यांचा जो कार्यक्रम आहे, त्याचबरोबर रमजान ईद आहे, ईदचाही कार्यक्रम आहे, त्या अनुसरून आपल्याला सर्व शांतता समितीचे सदस्य, पदाधिकारी, मंडळाचे कार्यकर्ते आपण सगळ्यांना बोलवलं आणि आज कार्यक्रमाच्या रूपरेषेपासून कार्यक्रम कसा कसा होणार आहे त्या संदर्भात सर्व माहिती दिली. त्याच अनुसरून मी सुरुवातीला दोन गोष्टी सांगेन की सातपूरमध्ये आल्यापासून मी जे पाहतो, म्हणजे याच्यापूर्वी सगळेच आम्ही पोलीस अधिकारी वेगवेगळ्या ठिकाणी पोस्टिंग करत असतो, वेगवेगळ्या ठिकाणच्या संस्कृती परंपरा पाहत असतो महाराष्ट्रामधल्या. सातपूरमध्ये आल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट सांगतो की तुम्ही काय वेगळे आहात हे मी तीन गोष्टींमध्ये सांगतो. शिवजन्मोत्सव जो इथं साजरा केला जातो नाशिक रोड कम्पॅरेटिव्ह मी सांगेन. त्याच्यानंतर आता भीम जन्मोत्सव सेमच माननीय प्रकाशजी लोंढे साहेब करतात आपलं. तिसरं गुढीपाडव्याचा हा जो सण उत्सव नाशिक शहरामध्ये त्या दिवशी असणारा सर्वात मोठा उत्सव हाच आहे. त्यामुळे नाशिक शहराचं आता जसं प्रकाशजी बोलले की आपल्याला हा उत्सव सगळ्यांनी बघायला यावा असं करायचं. त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की आता सोशल मीडिया झाला आहे, मीडिया आहे, त्यामुळं सगळ्या लोकांना कळतं महाराष्ट्रामध्ये. तर हा उत्सव त्याच पद्धतीनं जर तुम्ही केलात की सगळं पुढे उद्या जाऊन.
आहे गावची यात्रा गुढीपाडव्याची.
हिंदू धर्माप्रमाणे नवीन वर्षाची सुरुवात असते. Satpur गावामध्ये अ, शोभायात्रा पण काढली जाते आणि ही परंपरा जी बारा गाडा ओढण्याची आहे ती नेहमी दरवर्षीप्रमाणे शांततेत आणि अ, सगळ्यांच्या अ, प्रयत्नाने अ, सहकार्य सहकार्याने एकदम व्यवस्थित पार पडते. माझी एवढीच विनंती आहे मॅडम तुम्हाला की जे टवाळकेखोर आहेत, महिलांना त्रास देणारे किंवा अ, गर्दीमध्ये महिलांना अ, चोऱ्या माऱ्या होऊ नये याची तुम्ही फक्त काळजी घ्यावी. आणि जो क्लाउड होतो, आवाज होतो खूप, ते पिपाण्या वगैरे वाजवतात महिलांच्या कानाजवळ येऊन, या बाबतीत तुम्ही ते दक्षता घ्यावी.
साहेब, दरोडे साहेब, सर्व अधिकारी या ठिकाणी त्यांनी आम्हाला उपस्थित केलं आणि आजच्या कार्यक्रमात सर्व ग्रामस्थ या ठिकाणी सर्व जाती धर्माचे सर्वजण आपण या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचे आभार मानतो. सर्व पत्रकार आणि मीडियांचे पण आभार मानतो की आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला. दरवर्षीप्रमाणे यात्रा ही सर्वांना माहीत आहे आपली आणि आपल्याला सर्व डिपार्टमेंट सहकार्य करत असतात दरवर्षी, त्याची काळजी आपण पण घेतो, ते पण आपली काळजी घेतात. आपण सर्वांनी एकत्र येऊन ही यात्रा आपण उत्सव साजरा करावा अशी मी आपल्याला सर्वांना विनंती करतो. पुढे परत चौदा एप्रिल पण आहे, आपले आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे आणि अकरा मा एप्रिलला गुरु शिष्याची जयंती पण आहे आणि ईद पण आहे आपली रमजान ईद, फारुखभाई हा रामनवमी आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन Satpurमध्ये हा इतिहास आहे आपला की गेल्या बऱ्याच वर्षापासून आपल्या गावामध्ये कोणत्याही प्रकारचा जातीभेद होत नाही आणि आपली ही यात्रा अगदी आनंदाने आणि सर्वांनी सहकार्य सर्वांच्या सहकार्याने आपण साजरी करतो. असे सहकार्य आपण सर्व यात्राला असो, आंबेडकर जयंती असो, छत्रपती शिवाजी महाराज जयंती असो, ईद असो, अशाच प्रकारे आपण सर्वांनी एकत्र येऊन साजरी करावा, सर्वांनी सा-, सा-, एकत्र येऊन साजरी करावा अशी.
उपस्थित असलेले शेखर साहेब, तसेच Satpur बारागाडे उत्सव समितीचे सर्व अध्यक्ष, पदाधिकारी, मायाताई, त्यानंतर घाटोळ साहेब आहेत, लोंढे साहेब आहेत, आमचे महानगरपालिकेचे अधिकारी आहेत, एम एस सी बीचे सर्व अधिकारी आहेत. तर सर्वांचं पहिल्यांदा मी या ठिकाणी मीटिंगमध्ये स्वागत करते. आज सर्वांनी या ठिकाणी बारा गाड्याची परंपरेच्या अनुषंगाने सांगितलेलं आहे. परत परत त्या गोष्टीची वरती मी या ठिकाणी येत नाहीये. गेल्या वर्षी मी या ठिकाणी मला तो बंदोबस्त करण्याचा योग आला होता. खरोखरच खूप छान आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये तो बंदोबस्त झाला होता. आम्ही तो एन्जॉय केला होता. म्हणजे आम्ही बंदोबस्त कमी पण तो उत्सव जास्त एन्जॉय करत होतो. तर त्या ह्यावेळेस देखील आमची भूमिका ही त्याच पद्धतीने राहू राहील की आम्ही तो उत्सव बघण्यासाठी आणि त्याचा आनंद घेण्यासाठी येऊ आणि आमचं बंदोबस्ताचं काम तर त्या ठिकाणी चालूच राहील या ठिकाणी. तर हे आपलं बंदोबस्ताचं नियोजन या ठिकाणी असणार आहे. बाकी राहिला प्रश्न जो जो काही ह्याच्या संदर्भात आहे, परवानग्याच्या बाबतीमध्ये मी बोलते. तर आपली मोठी मिरवणूक असल्यामुळे कालच माझ्या ऑफिसमधून सी पी ऑफिसमध्ये तुमची परवानगी गेलेली आहे. सी पी ऑफिसमधून आज तुम्हाला परवानगी कुठल्याही परिस्थितीमध्ये मिळून जाईल.
त्याची मी या ठिकाणी काळजी घेते. बाकी आपले जे एक दोन दिवस अगोदर जे कार्यक्रम आहेत त्या परवानगीच्या बाबतचे पत्र माझ्याकडे आलेले नाहीयेत, त्याचे पण पत्र लगेच आपण पाठवून द्या. जो आपला पोवाडा आहे किंवा इतर जे कार्यक्रम आहेत तर त्याच्या देखील परवानग्या त्या माझ्या स्तरावरती आहेत, त्या मी तुम्हाला लगेच देऊन टाकते. म्हणजे परवानग्यांचा विषय या ठिकाणी कुठल्याही प्रकारे अडचण किंवा अडचण या ठिकाणी येणार नाही, तर ते अडचण अडचण त्याची कुठली येणार नाही हे करून. तर फक्त काय करा की जे जे तुम्ही कार्यक्रम घेणार आहात त्याची एक रूपरेषा पोलीस स्टेशन स्तरावरती द्या. म्हणजे काय होईल आम्हाला की कुठं बंदोबस्त लावायचा, काय लावायचा, त्याचं नियोजन आम्हाला व्यवस्थितरित्या या ठिकाणी करण्यात येईल. तुम्ही खूप छान यापासून परंपरा सुरू केलेली आहे की एक पोवाड्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे, नवीनच प्रदर्शित झालेला छावा पिक्चरचं स्क्रीनिंग या ठिकाणी ठेवलेलं आहे. तर खूप छान उपक्रम या ठिकाणी केलेले आहे. तर त्या सर्व उपक्रमांना आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा या ठिकाणी आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एम एस सी बीच्या बाबतीमध्ये या ठिकाणी असणार आहे की दोन दिवस सलग सुट्ट्यांचा काळ या ठिकाणी आहे. तर एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की लाईट तर गेलीच नाही पाहिजे, पण जर गेली आणि अचानक जर काही अशी परिस्थिती आली तर तुमचे अधिकारी त्या ठिकाणी अटेंटिव्ह असले पाहिजेत. म्हणजे कधी कधी काय होतं की फोन बंद येतो किंवा स्विच ऑफ असं या ठिकाणी असतं, तर तशी कुठली परिस्थिती त्या ठिकाणी येऊ देऊ नका, अशी या ठिकाणी आमची विनंती राहणार आहे. दुसरी महानगरपालिकेच्या अनुषंगाने तुमचं काम सुरू झालेलं आहे. फक्त सुशोभीकरण जे आता घाटोळ साहेबांनी या ठिकाणी सांगितलं किंवा इतर हे करणे किंवा इतर त्याच्या अनुषंगाने आपलं काम सुरू करा, कारण हा उत्सव गावाचा आहे, त्याचबरोबर तो आपला पण या ठिकाणी आहे. असंच नाही की फक्त गावकऱ्यांकडूनच ते या ठिकाणी झालं पाहिजे, तर तो आपला देखील उत्सव आहे. त्याच्यामुळे त्याची जी पूर्वतयारी आपण वर्षानुवर्ष करत आलेलो आहोत ती आपल्याला या ठिकाणी करायची आहे. त्याच्यामुळे मिटिंगला मी
Satpur पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब यांना मी धन्यवाद देतो. तर त्यांनी खासकर आमच्या डी सी पी मॅडम आणि ए सी पी साहेबांना बोलवलं आणि ते आले. आम्ही त्यांचा आभार मानतो. ही पहिली मिटिंग आहे का साहेब तुम्ही A C P D C P sir या मिटिंगला आले. गावची यात्रा म्हणजे तुमची आमची सर्वांची यात्रा आहे आणि
तुम्ही लोक असले की आम्हाला यायची गरजच पडत नाही. आम्ही फक्त भेटण्यासाठी आलोय.
पण तुम्ही आले म्हणजे आमची आमची भीती तर नाही आहे, पण आता हिंमत वाढलेली आहे. आमची गावची यात्रा दरवर्षी एकदम शांततेत व्यवस्थित पार पडते आणि चांगले अनुभवी लोक आहेत. यावर्षी थोडे नवीन नवीन कमिटीवर आणि अध्यक्ष आणि नऊ कार्याध्यक्ष पदावर घेतलेले आहेत. तरुणांना संधी दिलेली आहे आणि द्यायलाच पाहिजे. आम्ही त्यामुळं मागाही राहतो. दोन तीन वर्षापासून काय होतं की रमजान असल्यामुळे आम्हाला तिथं सहभागी होता येत नाही. नेमकं उपास सोडायचं टाईम आणि गणेशाचं यायचं टाईम एकच असतो, त्यामुळे तिथे आमची कमी भासते आणि आम्हाला पण थोडंसं खंत वाटते का आपण तिथं पोचलो नाही. तर आम्हाला समजून घ्या. काही लोक म्हणतात येत नाही, नुसतं बोर्डावर फोटो असतं आणि नावं असतात, तर तो भाग नाही आहे. रमजानमुळं आमची मजबुरी आहे. फक्त विनंती एवढंच करेल तरुण वर्गांना का एक हारकडे गोड आहे, शिरकुर्मेची ईद ही गोड आहे. या गोडीला कुठं आपण आंबटपणा किंवा तिखटपणा लावण्याचा कडूपण निर्माण होऊ देऊ नये. इथे उपस्थित आले सर्व लोकांना ही विनंती करतो. यात्रेची आणि ईदची सर्वांना शुभेच्छा देतो. आणि मॅडम आपण आणि साहेबांना घेऊन आपण ईदच्या दिवशी शुभेच्छा द्यायला सर्व लोक येतात, आपण यावं. आमचे लक्ष्मण घाटोळ हे नॅशनल लेवल आहे, त्यामुळे त्यांना विनंती करतो की तुम्ही नक्की या. गावची यात्रा आहे, गावची ईद आहे आणि आपण याल अशी अपेक्षा बाळगतो. सर्वांना ईदच्या यात्रेच्या शुभेच्छा देतो.
आपल्या D C P madam Raut madam, Mayatai Kale madam, उपस्थित सर्व शांतताप्रेमी नागरिक आणि पत्रकार बंधू, ही जी आपली मीटिंग आहे ही मीटिंग आगामी आता भरपूर सण उत्सव आपण सगळ्यांनीच त्याची यादी केली आणि मोठा खूप लोक जमणार आहेत, ते बारागाड्याचा उत्सव आहे. त्याची एक रूपरेषा आणि आपल्याकडून पण दरवर्षी याच्यात आपल्याला सुधारणा करायची आणि चांगल्या पद्धतीने सुधारणा करायची. काय विधायक आपल्या सूचना आहेत त्याही आपल्याला ऐकून घ्यायच्या आहे, जेणेकरून अधिकाधिक चांगल्या पद्धतीने तो आपल्याला जे सण आहे ते धार्मिक वातावरणात पार पाडता येतील, हा उद्देश याच्या मागे होता. तसं लक्ष्मणरावांनी सांगितलंय आणि मागच्या वीर मिरवायचे होते त्यावेळेस सुद्धा एक समिती नाशिककरांनी स्थापन केली आणि तिचा उद्देश फार चांगला आहे की सणावारांना कसं आहे, अति तेथे माती होती आणि ठराविक घटकांना एक सवय लागली असते, म्हणजे शंभर लोक असतील तर पाच लोकांना अति करायची सवय लागली असते, मग ते फार अति करणार तिथे. आणि प्रत्येक ठिकाणी मग होतं काय, म्हणजे रंग खेळायचा तर मग पोत्याने रंग खेळणार, इतका खेळणार की फार त्याला त्रास झाला पाहिजे, किंवा वाद्य वाजवायचे तर मग फार डीजेचे वाल उभ्या करणार, त्याला त्रास झाला पाहिजे. तर थोडीफार रोषणाई करायची असते तिथं लेझर लाईट मारणार, त्याला त्रास झाला पाहिजे. म्हणजे अति केलं की त्याचं जे पारंपरिक रूप आहे किंवा जो उद्देश आहे त्या सणामागचा तो नष्ट होतो आणि त्याला एक विकृत स्वरूप लागतं. ते होऊ नये म्हणून नाशिककर पुढे आले आणि यावेळेस खरंच ती मिरवणूक खूप चांगल्या पद्धतीने पार पडली. रंगपंचमीचाही जो सण होता तोही पारंपरिक वातावरणात पार पडला आणि ही जी जुनी परंपरा आहे हीच आपल्याला कायम ठेवली पाहिजे. म्हणजे जिथं सनई चौघडा वाजणार आहे त्या ठिकाणी डीजे वाजला तर ती मजा त्याच्यामध्ये नाही, जी मजा पारंपरिक वाद्यामध्ये आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये या बाबीचं भान आपल्याला राखायचं आणि त्याच्यासाठी आपण हा समन्वय इथे राखत आहोत. ही फार जुनी परंपरा आहे, ही जुनी परंपरा आहे. जिथं गाव हे मनपा हद्दीत आलं, मनपा हद्दीतून अनेक वर्ष झाले, मेन रोडवर आलं, तरी पण ही परंपरा त्याच वातावरणात आपण जर केली तर जसं सांगितलं आधीच्या वक्त्यांनी की गावाचं गाव पण हे टिकून राहतं. ही गावाची ओळख आहे, Satpur गावाची ओळख आहे, हा जो महोत्सव आहे ती ओळख आहे Satpur गावाची, ती आपल्याला तिथे टिकून ठेवायची आहे. आणि तो जो कार्यक्रम आहे तो आपल्याच हातात आपल्याला ठेवायचा.
विनाकारण कोणतरी येणार आणि त्याला वेगळं स्वरूप देणार, त्याचा काही अर्थ नाही. आणि त्याच्यासाठी आपण ही कमिटी स्थापन करतोय. आणि सातपूरचं एक वैशिष्ट्य आहे, इथं प्रत्येक कार्यक्रम असले कमिटी स्थापन करतात, सगळे मिळून करतात. त्याच्यामुळे जसं आपण म्हटलंय की आम्ही आलोय, परत सांगतो मी की आम्ही सातपूरमध्ये फार कमी वेळा येतो आणि त्याचं श्रेय आपल्याला आहे. आम्हाला याची इथं आवश्यकता पडत नाही. आपण
मला तर फार कमी वेळा यावं लागतं.
आपण सर्वजण एकत्र आहात, एकत्र येऊन सगळे सणवार आपण साजरे करतात आणि हेच वैशिष्ट्य आहे, हेच आपल्याला टिकवून ठेवायचं आहे.
तो डिपार्टमेंट काही असत नाही, कारण सर्व आपण सर्व तयारीने आलेलो असतो. आपणच मोठे करून दाखवून तो तीन चार मिनिटांचा.
गोळक्या गोळक्याने येतो आणि त्यावेळेला पोलिसांना प्रचंड ताण निर्माण होतो. तर आपण सगळ्यांनी हा विचार केला पाहिजे की आपण या गावचे ट्रस्टी आहे, विश्वस्त आहे. आपण फक्त गावकरी नाही, त्या नाशिकचे ट्रस्टी आहे, विश्वस्त आहे.
यावर पोलीस उपायुक्त मोनिका राऊत आणि सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख यांनी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. याप्रसंगी Satpur गुढीपाडवा यात्रा उत्सवाचे अध्यक्ष प्रकाश निगळ, कार्याध्यक्ष तानाजी निगळ, श्री गणेशा मानकरी कैलास निगळ, एक गाव एक शहर भीम जन्मोत्सव कार्यक्रम अध्यक्षा मायाताई काळे, आरपीआय नेते प्रकाश लोंढे, लक्ष्मण घाटोळ, फारुखभाई पठाण, शांताराम निगळ, सुनील मौले, सचिन घाटोळ, अनिल मौले, पद्मराज काळे, योगेश गांगुर्डे, लियाकत शेख, समाधान जगताप, बाळासाहेब सोळसे तसेच महावितरणाचे अधिकारी विलास मोरे, मनपा अधिकारी, पोलीस अधिकारी विश्वास पाटील, विलास गीते आदी जण मोठ्या संख्येने उपस्थित होते.